एकाचं जाणं त्या अंगाने असतं आणि दुसऱ्याचं जाणं श्वास सोडला का परत येत नाही. श्वास थांबला, बाहेरून घेत होता ना तो बाहेरच्या बाहेर जागच्या जागेवर थांबला, ते एक जाणं असतं. याच्यापैकी तुम्ही या भूमिकेतून तुम्ही कोण जाताना पाहिलं? कोणाच तरी मांडीवर कोणीतरी साक्षी असलं आणि कोणीतरी जाताना, या दोन्ही भूमिकेपैकी जाताना कसे गेले? आता आता विचारतो मी बाबा, ज्या वेळेला श्वास थांबला, श्वास सोडला, प्राण सोडला तुमच्या भाषेत बोलतो मी, त्यावेळेस याच्यापैकी तुम्ही जवळ होते ना, याच्यापैकी श्वास आतमध्ये गेला, आपल्याला लक्ष नसतं, सगळे आपण घाबरले असतो, आपण सगळे वेगळ्या विकल्पित असतो, त्याच्यामुळे आपल्या लवकर लक्ष नसतं. श्वास आतमध्ये घेतल्यानंतर थांबला का श्वास बाहेर सोडल्यानंतर थांबला?
सोडल्यानंतर थांबली.
तर हा
सोडल्यानंतर थांबली.
ही गती ही सगळी गती महत्वाची असते. त्याला उत्तमची गती तो एक पावेल असं जे तुकोबाराय म्हणतात ना, काय उत्तमची गती तो एक पावेल. तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तमची उरे, याला उत्तम गती म्हणतात, याला उत्तम गती म्हणतात. आतमध्ये थांबला याला उत्तम गती म्हणतात. आता याच्यावर तुम्ही आता तुम्हाला इथून पुढं एवढंच वाक्य लक्षात ठेवा की कुणी जाताना कुणी तुम्हाला कडे याच्यावर ठरत त्याची गती कोणती, पुढे गेला तो आपल्या आपल्या पुढे गेला, तो तो जीवसृष्टीत गेला.
आमचा त्या दिवशीच विषय झाला होता बाबा.
ऐका, हा जीवसृष्टीत गेला, तो जीवसृष्टीत गेला का परमात्म्याच्या सृष्टीत गेला, दुसऱ्या योनीत गेला का योनीतून मुक्त झाला, त्या श्वासवर श्वासवर गती महत्वाची.
आम्ही यायला पण तेच सांगत होतो, यायला पण तेच सांगत होतो, तेच सांगत होतो.
आता सांगू तुम्हाला काय, ते कीर्तनकार होते, नामधारक होते, काय बाकीच्या सारख्या त्यांची त्यांचं मरण नाही, काय त्यांचं मरण त्यांच्या वयावर जोडू नका तुम्ही, काय त्यांच्या वयावर जर जोडलं ना तर त्यांच्यासारखे भाग्यवंत तेच आहेत, कारण आता त्यांना आम्ही आणू शकत नाही, काय आणि त्यांना कोणी जरी आला तर आणू शकत नाही. कारण मी प्रवचनाला सुरुवात करताना ही भगवंताची सत्ता आहे, काय तो ठरवतो कुठपर्यंत थांबायचं, तो ठरवतो कधी जायचंय, काय आणि त्याला त्यांनी निमित्त कारण केलंय. काय निमित्त कारण? हा जोडा हजार आता काय? हा, मग तुम्हाला काहीतरी जोडायला लागेल. तुम्ही त्या मृत्यूला तुम्ही काहीतरी जोडणार ना. ऍक्सिडेंट रस्त्यावर गेला, जर गेलाच नसता घरातून, जाऊनच दिला नसता तर गेला असता का? हे झाले तुमचे आमचे विकल्प, तुमची तुम्ही आम्ही केलेले संकल्प. काय? हा बरं, कुठंच नाही गेलं, घरात माणसं मरतच नाहीत का? हा बर, अजून दुसऱ्या अँगलने बोलतो, दवाखान्यात जगायला जातात माणसं का मरायला? हा दवाखाने डॉक्टरनी जगाय करता उभे केले का मराय करता? मग डॉक्टरनी जर जगाय करता तू उभे केले तर त्या दवाखान्यात डॉक्टर का मारतात? बाकीचे सोडून द्या. काय डॉक्टर सुद्धा त्या दवाखान्यात का मारतात? काय मग आता दवाखाना मरणार काम नाही का जगायला? जोडा आता हे आपलेच कल्पना आहे तो हे सगळ्या आपण निर्माण केलं. मृत्यूला मृत्यू ही भगवंताचं विश्व निर्माण करतानाच भगवंतानी त्याच्यावरून ही घटना निर्माण केलेली आहे. त्याच्यात काही वेगळं घडत नाही. काय बाबा गेले, आपल्या दृष्टीने आश्चर्य, आपल्या दृष्टीने आश्चर्य. सगळ्यात बाबा गेले आश्चर्य नाही, आपण अजून आहोत हे आश्चर्य. आपण अजून आहोत, बरे नाही आश्चर्य म्हणून बरे नाही.
त्यांच्यापेक्षा आपण बरे होतो. आश्चर्यच ना, आश्चर्यच.
हा, तुम्ही आत्महत्या करायला जरी निघाले तरी तुम्ही मरणार नाही, कारण अजून शिल्लक आहे ना, शिल्लक आहे अजून. तोपर्यंत शिल्लक आहे ना तोपर्यंत आपण मरूच शकत नाही. आपला फक्त आपण जिवंत आहोत ना, आपला आधार फक्त आपला आधार आहे त्या गोळ्या. गोळ्यामुळे आपल्याला असं वाटत आहे का आपण गोळ्या जगावत्यात, आपल्याला गोळ्या काही जगवत नाही. गोळ्या भोग संपवत नाही तोपर्यंत आपण जाऊ शकत नाही.
जोपर्यंत भोग संपत नाही तोपर्यंत.
ज्या मग भोग लवकर संपवा का उशीर? लवकर संपवा. मग भोग लवकर संपवा का आपण लवकर संपवा?
आपण.
आपण लवकर संपवा. आपल्याला हे सुद्धा ऐकायला मिळतं का नाही? आता कुठं जरी घरात जर गेलं ना, पुढं वयस्कर एकदम जागेवर खिळून पडलेले, बोलता येत नाही, म्हणता येत नाही कोणाला. सगळी मानसिकता सांगतो मी कुटुंबातली, कोणाला बोलता येत नाही कारण.